नमस्कार. लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गोचरीचा विषय आज पुढे नेऊ. शनीचं राशांतर मार्चमध्ये आहे. ते कधी आहे? ते आहे 29 मार्च 2025. शनी आपल्या स्वतःच्या राशीतून म्हणजे कुंभ राशीतून मीन राशीमध्ये जातोय. शनीचे हे राशांतर महत्त्वाचं आहे, कारण याच वेळी एका राशीला साडेसाती संपत आहे, एका राशीची साडेसाती संपून दुसऱ्या राशीला साडेसाती सुरू होणार आहे. एका राशीची जेव्हा साडेसाती संपते तेव्हा एका दुसऱ्या राशीची साडेसाती सुरू होत असते. हा अग्रक्रमानं शनीच्या राशांतराने अशा गोष्टी घडत जातात. या दिवशी मकर राशीची साडेसाती संपते आणि मेषेला साडेसाती सुरू होते. थोडंसं अडीचकी करत जाऊ. या दिवशी कर्क राशीची अडीचकी संपते आणि सिंह राशीला अडीचकी सुरू होते. वृश्चिक राशीची अडीचकी संपते आणि धनु राशीला अडीचकी लागते असं आपण म्हणू. थोडंसं आज अडीचकीविषयी. शनी जेव्हा एका विशिष्ट राशीमध्ये असतो तेव्हा दोन राशींना तो अडीचकी देतो. तुमच्या राशीला जर एक नंबर दिला तर तुमच्या राशीपासून चौथ्या राशीमध्ये, या तुमच्या राशीला एक नंबर दिला आणि तुमच्या राशीपासून आठव्या राशीमध्ये जेव्हा शनी येतो आणि 2.5 वर्षासाठी एका राशीत राहतो, तो हा 2.5 वर्षाचा कालावधी अडीचकी म्हणून संबोधलं जातं. याला हिंदीमध्ये त्याला ढैया असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रामध्ये साडेसाती इतकंच महत्त्व अडीचकीलाही आहे, पण सर्वसामान्यपणे या गोष्टीकडं आपण फारसं गांभीर्याने बघत नाही. पण लक्षात ठेवा, जितकी साडेसातीत काळजी घ्यावी तितकी अडीचकीमध्ये पण घ्यावी. अडीचकी आणि साडेसाती शनीच्या या दोन राशांतरांचा, या गोचरीचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. योग्य ती काळजी घेतलीत, सावधानता बाळगलीत, कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेताना विचारून, सल्ला घेऊन आणि तात्काळ निर्णय न घेण्याची वृत्ती थोडीशी बाजूला ठेवलीत, स्वतःमध्ये थोडेसे बदल घडवलेत तर साडेसाती सुसह्य जाते, अडीचक्याही सुसह्य जातात. लक्षात घ्यायचं, मानवी जीवन आणि व्यवस्थापन शनिप्रधान आहे. या गोष्टीचा प्रत्यय साडेसाती आणि अडीचकीमध्ये नक्की येतो. तुर्तास इतकं. धन्यवाद.